हाय गाईज, तर आज आहे तिसरा दिवस ना. मी आता सकाळी सकाळी तयारी केली आहे आणि आता जा म्हणजे चाललोय थोड्या वेळात क्लासला. क्लास आहे तर मोबाईल घेऊनच चाललो. तुम्हाला तिकडून ती जर्नी दाखवेन ना. आज माझे फ्रेंड्स येणार आहेत अं, म्हणजे इथे गणपतीला. तर बघूया मग कसं काय ना. कालचा ब्लॉग जरा सॉरी, म्हणजे लेट झाला, म्हणजे कमी झाला, त्यामुळं सॉरी, आजचा नाही होणार. तर काय आता बघू शकता, आम्ही आलो कल्याणच्या गणपतीला बघायला. आमच्या शाळेच्या इथं असतो तो. बघा डेकोरेशन काय केली, एक नंबर असा गणपती बघा, एवढा मोठा आहे. चला मग आता पाया पडून भेटतो तुम्हाला. आता आम्ही चाललोय मस्तपैकी बघा.
सांगितलेला मग ही मान तुमची ए मा काही त्याचं नाव आहे मान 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 कपू तुझी मान मान
अरे मान भैरव
अरे चालू आहे.
Man of the match. Hello guys, हे मान आहे, मान मान मान.
कुछ भी, कुछ भी।
बाय.
अरे बस मग काय. नाही, आम्ही चाललोय आता घरा. घराला घेऊन चाललोय माकराला.
घरा
यो एक माकड,
एक माकड, यो माकड नाही, यो गेट आहे.
हा मोठा माकड, छोटा माकड.
हॅलो.
हा मोठा माकड.
यो बघा तडाम बडांगडान.
ए मान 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 मान, मॅन ऑफ the match.
हा युट्यूबला टाकायचा काय?
आय आय नीतीश कुमार.
खेलो खेलो. अरे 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 राणी राणी तो बाई बाबा बाबा तो पमला कल यो पमला एक कलन
अरे डायरेक्ट वाला तो कसला बमला यो घालवला मला.
खतम कलर नाही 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 दोन पंजे.
दोन पंजे, दोन एक किंग आहे आपण, किंग आहे काय
मगाशी आलेली मला कलर.
झालेला आहे. नाव आपला आहे. Man of the match is Swayam Swayam Seltos king.
Swayamsiddhi college
Haveli king.
Haveli king.
अख्खा गावांची जागा. Swayam Haveli king.
Swayam Haveli king.
B B B B power double B on the fire. Boy boy boy
तू चुप रह.
boy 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 boy. थांबे.
पीस ना पिस्ता बी येत नाही.
यो यो जेवरे, यो जेवरे, निशान जेवरे.
जेवरी निशित जायस्वाल. बापा चाललेत माझ्या मित्रांना घेऊन.
येणार येणार.
काय बोलतो रे? जास्त जास्त माज नाही.
कधी बी आहे ना, कधी बी.
पोरींदो काय करता तुम्ही?
आम्ही ना गेम खेळलो.
गेम खेळता.
कधी बी आहे ना, कधी बी.
मी काय म्हणतो, याला शाळेत घेऊन जायचं ना, फोन लावायचा म्हणजे एकदम कोणच्या सामने फोन लावला ना कोणी पण बोलल. कोणचा मोबाईल हल्ली हो.
कधी बी आहे ना, कधी बी.
तर काय तुम्ही बघू शकता, मी आता बनवून घेतलं केला.
गाईज बघू शकता.
केली खूप झाले म्हणून जरा केल्यांचा ज्यूस बनवू जरा आपण.
तर काय झालं, मंदिरात आमचं केल्याचं ज्यूस बनवतोय. बघू शकता, पीस टाकले आहेत करून. कसं आहे तुला वाटतो कसं आहे ज्यूस?
भारीच होईल.
पीस टाकलेले आहेत. यात काय करायचं असतं माहिती आहे का? केला कापून केलाचे पीस करून याच्यात टाकायचे असतात. मंद्याने टाकले. आपलं दूध घ्यायचं, नॉर्मल दूध टाकायचं थोडंसं, लगे होतो.
अरे तू का रेसिपी सांग, काहीच याला काही माहिती नाही. नको नको बाबा.
हे दूध आहे बघू शकता, एकदम पांढरा, एकदम पांढरा.
पंधरा.
न केला आहे केला असं पीस करून टाकतोय मंदाचा, बघू शकता. हे बघ, दिसतंय तुम्हाला.
बस गाईस, बनवलं भेटतो.
के पास बैठा दे, जिसके बाद गार्ड उस आदमी को हिटलर के पास ले आता है।
हाय कर
जब किसी का भी ध्यान उसके ऊपर नहीं था तो वो विस्फोटक को हिटलर के बगल में रख देता है और मीटिंग खत्म करके कमरे से बाहर चला।
का आता आमचा चिमोरे आला, चिमोरे. ठीक आहे ते
काय रे? हम्म?
चिंगम देऊ का?
कोण आहे?
दे लगेच दे. तर आता काय मस्तपैकी मी असं बसलेलो ना, टी व्ही बघत होतो, तर मी चॅनल जरा व्हिजिट केला, मग बघितलं का सबस्क्राईब तुम्ही केलंच नाही. बघू शकता थ्री फिफ्टी फाय सबस्क्रायबरच आहेत अजून पर्यंत आणि ब्लॉग्सला जास्त व्ह्यूज पण नाहीत. तुम्ही पटापट लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सांगतो. आणि रोज दर महिन्याला चॅनल व्हिजिट करत जा ना, शेअर करीत जा हर एक ब्लॉग आपले. तर बघा काहीच नाही सबस्क्राईब ना, व्ह्यूज पण जास्त नाहीत. जास्त आहेत पण ते पुढे आहेत, तेवढे पण म्हणजे दोन हजार तीन हजार आहेत. पण आताच्या डेली ब्लॉगिंगला तुम्ही पटापट म्हणजे लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. नाहीतर काहीच माझं कसं व्हायचं हे बघा.
तर हॅलो गाईज, आता संध्याकाळचे वाजलेत साडेसहा ना. आता मला मंदा झोपलाय, बघू शकता मंदा झोपलाय. नाही तर आमची पोरी बसल्यात दोन. आम्ही तर पत्तीवर खेळत होतो, पण मंदा तर आला ना, झोपला लगेच. बघू शकता झोपला यो. आम्ही तर पत्तीवर गेलो. वा रे पत्तीवर, मी गेलतो पत्तीवर.
साक्षी राणी गुल्ला सगळं इकडंच आहे.
आता बघू शकता पत्ती उचलतो मी.
ए मला टाक, मला टाक, मला टाक.
संध्याकाळचा ब्लॉग मी स्टार्ट करतो कारण की मंदार झोपलाय. बघू शकता पत्ती बाबला काय आले, थर्ड क्लास पत्ती आल्यात बघू शकता. मी पॅक का मी पॅक झालो काही
संध्या मंदाची दाखव ना. मी पण मी पॅक
बघू मग क परी बघू बघू. आता परी आमचा जिंकलेली आहे, बादशाह तिला.
माझी बघू. शासन मी
आता दादा आलाय, यांना तर ओळखत असतील तुम्ही. यांच्या लग्नात म्हणा तनिषा गायकर दीदी भेटलेली. दीदीच्या म्हणजे काकाची मुलगी ना,
हा, जोरान बोल, जवळ जाऊन बोल ना.
दीदीच्या काकाची मुलगी ना. बघूया त्या ब्लॉग बघतात माझा आता. तर आता आता मस्तपैकी झोपलेलो. हार्दिक आलता काहीतरी, हार्दिक मला आता सांगितलं ना, मग पाहुणे आली होती तर मग डायरेक्ट उठलो ना, त्यांची व्हिडिओ काढली.
असं का
मग आता उठलो, मग चहा पिला, जरा चहा घेतला,
व्यवस्थ काम केलं मला असं गो मग आवाज ये मग
चहा पिला थोड्या वेळा आरती घ्यायला लागेल. मम्मी तर गेल्यात बाहेर, आता काही येतील
बघा मग. ओ, ए बघा, ए बघा.
आता, नाही तर थोड्या वेळात येतील काही. तर आम्ही पत्ती गेलो मस्तपैकी.
बाला बघ
चलो ए चला पटापट वारा पटापट वारा.
Hello guys, hello.
Bye in the game. Guys आता केलं होतं ना, काय आलंय बघा.
याला जाम बेकार नाही का, याला जाम बेकार नाही.
बाबा बाबा हा
ए दाखव दाखव. हा का
हा दाखवतो या
तुला दिलं त्या
ये त्या दाखवत आहे तुला.
म्हणजे काय असतं त्या दिला चॉकलेट नको दिली जास्ती.
ए बा इथं सांग ना म्हणता आले का गाईज, डेंजर माल आले गाईज.
गाइस इधर बहुत बड़ा माल है.
इथे भी बहुत बड़ा माल है गाईज.
तुम्ही वरती आदला बदली यायला आम्हाला शिकू नका तुम्ही.
गाईज बहुत बड़ी आदला
का ब्लॉग चालूच आहे.
आदला बदली
ए ब्लॉग चालूच आहे, काही बादला बदली केली नाही. सामनी पत्ती खोलल्या ना आता, सामनी खोलल्या.
परी परी मोबाईल धर, मोबाईल धर. असं आमच्या घरी, आमच्या इकडे कर, आमच्या इकडे, आमच्या इकडे
तुम्ही बघू शकता. बघू तिकडं बघा, तिथं काहीच चालू नाही. आदला बदली बघू शकता तुम्ही.
बघू तुला की बघू
बाबा बाबा
लक्ष बघू ना.
हिला वाटतं यावे आदला बदली करतात. बघू शकता. ही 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 तिला वाटतं आदला बदली करतात.
बाबा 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 बाबा
हो मी एश करून मी जय तुला दिला कोणीतरी
यो
गाईज आमच्याकडे
तो.
चला उलटी करा पत्ती, पत्ती उलटी करा त्याला बरोबर.
माल खतरनाक आलाय,
मग मी
ज्या बघू शकता.
आमचा किंग मंदाराच आहे, बघू शकता काही.
लवकरच
गाईला सांगता या बॉक्समध्ये जोकर आहे बघ, जोकर आणि सांगता तरी हरकत नाही बाई. हे बघ जोकर आहेत
ए परी काढ ग,
बॉक्समध्ये, जाम मोठा जोकर आहेत.
ठेव सगळं ठेव ना, बघेल मी कवन
हे बघ जोकर आहे.
वरती ठेव कॅमेरा, वरती ठेव.
आणि सांगता तरी हरकत नाही हवी.
दे ना. हे बघ, हे बघ, गद्दारी करतो मी तर बघतो लगेच बघ.
बघ ना बरी गद्दारी करा तारे बँड
गद्दारी करतात काय बघू शकता, गद्दारी.
शकता गाईस. काय पत्ती फुटले आम्हाला दोघांना बघू शकता. बाबा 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 बाबा. इकडे बघा आमच्या तर कामच पच्चीस आहे.
मला तर दाखव ना बाबू.
<laughs>
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं बघ.
किंग मास्टर अर्धे
हे बघ king master, king master
king master एक्याची colour, गंडाची कलर, गंडाची कलर.
इथं बघ, इथं, इथं बघ, इथं.
एकाची कलर कशी करली तुम्ही? माझ्या माझ्यापेक्षा जास्त करतो. हा युके बादशाची कलर करले बिसरी.
इथं बघ. हा, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
माझी तर समज राणी बादशाह बादशाह राणीची.
हे बघ, एकी राणी दस्सा, एका राणी दस्सा तुझ्या पैसे
चालेल चालेल चालेल, चला गाईस पुढे भेटतो तुम्हाला. Continue continue. तर गाईज आता आता मस्तपैकी पत्ती घेऊन उठलो आणि उठलो तर जरा मंच मागवली खायला. चार मागवले चौघांना चार, मला दादाला परीला हार्दिकला. तर मस्तपैकी म्हणजे आता थोड्या वेळाने खातो. म्हणजे तुम्ही बंद केलं हो ना. पप्पाने फोन केला होता का आरती आता त्यावेळी आल्यावर आरती करायची आहे म्हणून मला आंघोळ करायला लागेल, कारण की सकाळी हार्दिकने घेतलेली, मग आता मी घेईन. तर चला मग मी पटापट जातो आता आंघोळीला. आता फायनली आरतीचा वेळ झालाय आणि आंघोळ करून आलेलो आहे.
आंघोळ कर.
मग पप्पा साहेब पण आलेली आहेत. तर आता देऊ पैसे कुठे आहेत आपलं? द्या आपण पिझ्झा खाऊ. पैसे द्या आपले, पिझ्झा खाऊ आपण. पैसे पैसे दे पहिले, चल पैसे, पिझ्झा खायचा.
उद्या उद्या खाऊ, उद्या देईन सांग म्हणलं त्याला.
हा उद्या उद्या खाऊ, चल चालेल उद्या खाऊ आपण पिझ्झा. चला बडाबड.
अमरा अमरा काय कर.
हा कसा के माझी टाल कुठे गेली?
तू आरती बघतस ना?
बाबा हॅलो मी आरती वगैरे चल मैं आरतीला पटापट मस्तपैकी बर बघू शकता शिंगू त्याच्या पोऱ्याने आणले. आरती बघा देवी देवांना व्लॉग मध्ये घेतलेले. एक नंबर मधुरी मधुरी आहे ना.
मधुरिमा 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 मस्त आहे. वेल डन, तालिया होनी चाहिए यार. चला मग कापूर उतरू पेटू पटापट. आता पटापट देऊ आरतीला. बोलशील ना? हा आहे ना? हा हा. तर आता आरती तर झालेली आहे आणि आता मम्मीने काही पोल्या बनवले ना, म्हणजे नंतर बनवेल, पहिले मिक्सर करेल आत्माचा, म्हणजे गुल बिल टाकून एकदम पीठ ना. जेवायला काय भाजी, भेंड्यांची भाजी ना. आम्ही काय मौज करतो, दुसरा काहीच नाही. काय करतो रे, काय चालू आहे काय? तर आता फायनली बघू शकता तुम्ही, मी जेवायला घेतलंय आणि जेवायला घेतलंय. जेवायला आहे बघू शकता तुम्ही भेंड्यांची भाजी आणि पनीर टिक्का आणि पापड आणि चपाती. अजून भेलची भाजी पण आहे, पण मी घेतली नाही, मला नाही पटत म्हणून या दोन घेतल्या. तर आपण मस्तपैकी पनीर टिक्का ट्राय करू. सो दुपारी पण खायला मी, एक नंबर आहे. टेस्टी टेस्टी पनीर टिक्का. आओ गाईस, पहिले तुम्हाला मग हम्म काय मला पनीर टिक्का नाही का पडतो बाय पनीर टिक्का नाही पडत. तर गाईस काल ब्लॉग एंड करायला विसरलो, तर आता करतोय ना. आज आहे चौथा दिवस, तर हा ब्लॉग तुम्ही उद्या बघा. आजचा ब्लॉग जरा लेट होईल, त्यासाठी सॉरी पहिलेच, कारण की सकाळी मी जरा लेट उठलो आणि डायरेक्ट क्लासला गेलो म्हणून. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.
तर पुन्हा एकदा भेटू असेच नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye.